Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा आणि जव्हार या आदिवासी बहुल भागात गरीब व निरागस आदिवासी तरुणींना फसवून त्यांचे लग्न लावून देण्याचा गंभीर प्रकार उघडकीस येत आहे. या प्रकारामुळे अनेक तरुणींचे भविष्य धोक्यात आले असून त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. बिगर आदिवासी तरुण मध्यस्थांच्या मदतीने या परिसरातील गरजू आणि कमी शिकलेल्या आदिवासी तरुणींना लक्ष्य करतात. लग्नाचे आमिष दाखवून किंवा आर्थिक मदतीचे आश्वासन देऊन त्यांना जाळ्यात ओढले जाते. फसवणूक उघडकीस आल्यावर किंवा लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी या तरुणींना सोडून दिले जाते किंवा त्यांचा छळ केला जातो, अशा तक्रारी आहेत. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेकदा फसवणूक झालेल्या तरुणी किंवा त्यांचे कुटुंबीय पोलिसांकडे तक्रार घेऊन जातात. मात्र पोलीस या तक्रारीचे गंभीर दखल घेत नाहीत किंवा त्वरित कारवाई करीत नाहीत.
त्र्यंबकेश्वरला रात्रीच्या.
दवाखान्यातून आणल्यानंतर लगेच सोडून दिलं त्र्यंबक?
नाही, माझी एक रात राहिली.
एक रात्री राहिली आणि नंतर दुसऱ्या रात्री त्र्यंबकेश्वरला सोडून दिलं.
हां. हां, अकरा वाजता रात.
या भागातील आदिवासी लोकप्रतिनिधी देखील या समस्येकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत आहेत, असा आरोप पीडित कुटुंबियांकडून केला जात आहे. आदिवासी समाजाच्या हिताचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्यांनीच पाठ फिरवल्यामुळे या मॅरेज रॅकेटला अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन मिळत असल्याची भीती व्यक्त होत आहे. आदिवासी समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि जागरूक नागरिकांनी या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेण्याची मागणी केली आहे. या फसवणुकीच्या मागे असलेल्या मध्यस्थांवर आणि टोळींवर कठोर कारवाई करणे तसेच फसवणूक झालेल्या तरुणींना कायदेशीर व सामाजिक मदत देणे आवश्यक आहे.